महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचे जिल्हा मासिक चर्चासत्र काल दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी अकोले तालुक्यातील पाडळणे येथे संपन्न झाले आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचे जिल्हा मासिक चर्चासत्र या कार्यक्रमासाठी प्रक्षेत्र भेट म्हणून एक गाव एक वाण माननीय श्री राम तळेकर यांच्या इंद्रायणी भात शेतीची निवड करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये चर्चासत्रावर भात शेती पाहणी तसेच सत्कार समारंभ व त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी सुधाकर बोराळे साहेब, राजाराम गायकवाड साहेब, प्रकल्प संचालक आत्मा विलासराव गायकवाड साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी संगमनेर, दत्तात्रय दमाळे साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी अहमदनगर, डॉक्टर दादासाहेब खोडारे साहेब, प्रमुख शास्त्रज्ञ KVK Babaleshwar, Kiran More साहेब, कृषी उपसंचालक अहमदनगर, प्रवीण गोसावी, तालुका कृषी अधिकारी संगमनेर, अशोक साळी, तालुका कृषी अधिकारी अकोले, दीपक सुपेकर साहेब, तालुका कृषी अधिकारी श्रीगोंदा, गजानन घुले, तालुका कृषी अधिकारी पारनेर, सिद्धार्थ क्षीरसागर, तालुका कृषी अधिकारी अहमदनगर, ढवळे साहेब, क्षेत्र अधिकारी अहमदनगर, सुधीर शिंदे साहेब, तालुका कृषी अधिकारी पाथर्डी, मनोज सोनवणे साहेब, तालुका कृषी अधिकारी कोपरगाव, अविनाश चंदन साहेब, तालुका कृषी अधिकारी श्रीरामपूर, माननीय श्री बापूसाहेब शिंदे साहेब, तालुका कृषी अधिकारी राहुरी, आबासाहेब मोरे साहेब, तालुका कृषी अधिकारी राहता, हिरवे साहेब, तालुका कृषी अधिकारी नेवासा, गोविंद कुल्हाळ साहेब, तंत्र अधिकारी, डॉक्टर रवींद्र रोकडे, मंडळ अधिकारी अकोले, राजेंद्र बिन्ना साहेब, मंडळ अधिकारी समशेरपूर, राजाराम साबळे साहेब, कृषी पर्यवेक्षक अकोले, रायभान गायकवाड साहेब, कृषी पर्यवेक्षक अकोले. तसेच या कार्यक्रमासाठी सागर शेठ भोर, संभाजी शेठ आरोटे, संतोष शेठ काळे, विनोद शेठ नवले, सुनील शेठ मुंढे, प्रकाश शेठ मुंढे, पंढरी शेठ कानवडे, तसेच पाडळणे गावच्या सरपंच श्रीमती बगाडताई, कामगार पोलीस पाटील राजू तळेकर, प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब सावंत, रामदास तळेकर, भाऊ पाटील तळेकर व आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. हा कार्यक्रम शिवाई फार्म हाऊस या ठिकाणी संपन्न झाला. तर कार्यक्रमाचे नियोजन करत यशस्वीपणे पार पाडण्याचे काम श्री राम तळेकर, अध्यक्ष शिवाई फाउंडेशन व शिवाई कृषी सेवा केंद्र पाडळणे यांनी केले. कार्यक्रमाअखेर आलेल्या सर्व पाहुण्यांचे त्यांनी आभार मानले. आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.
नमस्कार, मी प्रवीण गोसावी, तालुका कृषी अधिकारी संगमनेर. आज रामशेठ तळेकर यांच्या क्षेत्रावरती येऊन खूपच आनंद झाला. गेल्या 5-6 वर्षापासून त्यांची शेती बघण्याचं योग येत आहे आणि सातत्याने कुठल्याही शेतीमध्ये सातत्य जर असलं तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण रामशेठ तळेकर यांच्याकडे बघितलं तर वावगं ठरणार नाही. अगदी पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत त्यांनी एकच ध्यास घेतला का इंद्रायणी तांदूळ लागवड करायची. आणि इंद्रायणी तांदूळ लागवड करण्यामागं वैशिष्ट्य असं आहे की या भागामधला जर विचार तुम्ही केला भौगोलिकदृष्ट्या तर चारी बाजूने डोंगर वेढलेले आहेत आणि या डोंगरांनी वेढलेल्या नटलेल्या या पाडाळणे गावाला समृद्ध असा शेतीचा वारसा लाभलेला आहे. या संपूर्ण डोंगराच्या भागातून येणारं सेंद्रिय कर्ब यांच्या शेतामध्ये रुजलं जातं आणि त्यातून येणारा सुवासिक सुगंध हा इंद्रायणीमध्ये आहे. तुम्ही साधारणपणे बाकीचा जर इंद्रायणी भागातला जर इंद्रायणी खाल्ला भात तर त्यामध्ये थोडासा वेगळा सुगंध आणि आपल्याला चव वेगळी लागते. परंतु इथला जर भात आपण खाऊन बघितला त्याचं वैशिष्ट्य असं आहे, त्याची चव तर छानच आहे, परंतु सुगंध हा चांगला आहे. आज आपण कुठलाही भात जर शिजवला तर आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला वास येत नाही. त्याचं प्रामुख्याने कारण हेच आहे की आपण सेंद्रिय दृष्ट्या तो पिकवलेला नाही, केमिकलयुक्त पिकवलेला भात आपण जर पिकवला आणि त्या जर खायला सुरुवात केली तर त्यातून येणारा सुगंध हे आपल्याला मिळत नाही. साधारणपणे एक अभ्यास असा झालेला आहे की साधारणपणे भात जर पिकवला आपण सेंद्रिय पद्धतीने, त्यामध्ये शेणखत, कंपोस्ट खत, अगदी आपल्याकडे उपलब्ध असलेले कोंबडी खत याचा जर वापर केला आणि जर दुसऱ्या वेळेस आपण त्यामध्ये युरिया जर वापरला, या दोन्ही भातांची तुलना जर आपण करून बघितली तर त्यामध्ये सरस हा भात आपल्याला सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला सापडेल. कारण तो पूर्वी आपण ज्या भागामध्ये भात घेत होतो आणि आपल्या घरात शिजवलेला असो, बाहेरून जाणाऱ्या माणसाला कळत असायचं का आपली या घरामध्ये भात शिजलेला आहे, त्या सुगंधावरून तो सांगत होता की इथं भात शिजवलेला आहे. परंतु आज आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला दुसऱ्या खोलीमध्ये सुद्धा कळत नाही की भात शिजवला. याचं प्रामुख्याने कारण आपण वापरत असलेलं केमिकल. परंतु रामशेठ यांच्या क्षेत्रावरती आलो तर त्यावरती त्यांनी सेंद्रिय पद्धतीने आणि प्रामुख्याने डोंगराने नटलेल्या या सर्व भागामध्ये पडलेला पालापाचोळा हा पावसामुळे किंबहुना इतर सगळ्या जंगल सदृश भागामुळे हा इथं खाली वाहत येतो आणि यांच्या जमिनीत तो साठतो आणि सेंद्रिय कर्ब नैसर्गिकरित्या तयार होतात आणि यांच्या शेतीमध्ये तयार झालेला भात हा प्रामुख्याने चांगल्या प्रकारे चांगल्या चवीचा आणि त्यांनी सातत्य ठेवून हा अगदी महाराष्ट्रात नाही तर बाहेरच्या राज्यात सुद्धा ते पाठवतात आणि त्यांचे संपर्क आज एवढे झालेले, आज त्यांनी तयार केलेला भात त्यांना तयार व्हायच्या आधी भाताची आता स्थिती बघितली तुम्ही, तो निसवलेला सुद्धा नाही. आजच त्यांच्याकडे मिलवाले येतात आणि त्यांना विचारतात की आम्हाला भात एवढा पाहिजे त्यांच्याकडे. म्हणजे अशी क्वालिटी, अशी गुणवत्ता जर ज्या शेतकऱ्यांनी ठेवली तरच ती चांगल्या प्रकारे होईल. हे एकटेच नाही तर त्यांनी सर्व गावातील शेतकऱ्यांना एकत्र आणून अगदी इंद्रायणीचा वाण जर चांगला घ्यायचा असेल तर ते गेल्या 4-5 वर्षापासून आपलं इगतपुरीला भात संशोधन केंद्र आहे गोटी या ठिकाणी, तर तिथून ते भात बियाणं आणतात. खात्रीशीर शासनमान्य विद्यापीठातलं बियाणं ते घेतात आणि विद्यापीठातलं बियाणं आणि त्याचे गादी वापरावर रोपं तयार करतात. रोपं तयार करताना त्याची बीज प्रक्रिया अगोदर केली जाते आणि मग त्याच्यानंतर त्याची भाताची लागवड केली जाते. कमी बियाण्यात चांगल्या प्रकारे नर्सरी रोपवाटिका तयार करतात. त्यांचे रोपं एक सारखे असतात, सगळे गादी वापरावर केलेले रोपं यांचे बघण्यासारखे असतात, सगळ्यांची रोपांची उंची सारखी असते. आणि त्यानंतर खंडणी केल्यानंतर रोपं लागवडीला येतात. लागवडी करायचे जे प्रामुख्याने काम असतं, दोरी ते लागवड करतात. 4 सूत्री पद्धतीने लागवड केली जाते आणि येणार उत्पन्न हे तुम्हाला त्यांनी मागाशीच सांगितलं, जवळजवळ एकरी 60 ते 70 क्विंटल उत्पन्न त्यांचं येतं. एवढं विक्रमी उत्पन्न त्यांचं येत आहे. इतर शेतकरी त्यांचा फायदा घेतात आणि या पंचकृषीतच त्यांचं पूर्णतः इंद्रायणीचं लागवड वाढलेली आहे. त्यांना पूर्ण लागवडीला कृषी विभागाचं नेहमी सातत्याने मार्गदर्शन राहतच आहे. यापुढे जर त्यांचं कुठलंही मार्गदर्शन लाभलं तर त्या प्रकारे कृषी विभाग त्यांना विक्रीच्या माध्यमातून असेल किंवा भविष्यात कुठल्याही प्रकारे त्यांना कंपनी करून विक्री करायची असेल, त्याला ब्रँडिंग असेल, मार्केटिंग असेल, याबाबत कृषी विभाग नक्कीच त्यांना मार्गदर्शन करेल. धन्यवाद.
तालुका कृषी अधिकारी अकोले. आज आपल्या अकोले तालुक्यामध्ये जिल्हा मासिक चर्चासत्र आयोजित केलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण तालुक्यामध्ये जी भात शेती पिकवली जाते याच्यामध्ये तालुक्यामध्ये जवळपास 17 ते 18 हेक्टर क्षेत्रावरती आपलं हे भात घेतलं जातं आणि त्याच्यामध्येच पाडळणे हे जे गाव आहे, हे पाडळणे गावामध्ये जवळपास 2007-8 सालापासून एक गाव एक वाण अशी मोहीम सुरू केली होती आणि त्या मोहिमेसाठी <clears throat> ती मोहीम यशस्वी करण्यासाठी रामजी तळेकर यांनी फार सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि त्याच व्हिजिटसाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे वार्षिक मासिक चर्चासत्र आयोजित करतोय आणि त्या चर्चासत्रासाठी आज जिल्ह्यातील सर्व स्टाफ या ठिकाणी उपलब्ध झाला आणि त्यांनी भात शेती प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली.
ओके, नमस्कार. मी राजाराम गायकवाड, प्रकल्प संचालक आत्मा अहमदनगर. आज या ठिकाणी जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा, विद्यापीठाचे तज्ज्ञ, उपविभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी, तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी, आम्ही सर्वजण श्री राम तळेकर यांनी या ठिकाणी एक गाव एक वाण हा इंद्रायणी भाताचा जो प्रकल्प राबवलेला आहे त्या प्रकल्पाला भेट देण्यासाठी इथं आलेलो आहे. तर आज त्यांचा अनुभव पाहता खरं तर इंद्रायणी भाताची चव आज त्यांनी फक्त जिल्ह्यातच नाही तर सर्व महाराष्ट्राभर ती पसरवलेली आहे. आणि या ठिकाणी ग्राहक त्यांचं या ठिकाणी जो तांदूळ तयार करतात अतिशय शुद्ध दर्जाचा आणि भेसळ मुक्त, म्हणजे भेसळमुक्त तांदूळ असल्यामुळं याची चव जी आहे ही कायम राहते. इतर ठिकाणी जो तांदूळ विकला जातो तो असं हे एक गाव एक वाण घेतल्यामुळं हा तांदूळ जो आहे सर्व एकत्र करतात, एका ठिकाणी ते मिलिंग करतात आणि मार्केटिंग करतात, त्यामुळं खात्रीशीर तांदूळ त्यांच्याकडे उपलब्ध होतोय. आणि त्यामुळं त्यांनी एकट्यानेच नाही तर एक गट शेतीच्या माध्यमातून एक चळवळ त्यांनी या ठिकाणी उभी केलेली आहे की ज्याच्यामुळे ते एकत्र येऊन या पद्धतीनं ते काम सुरू करतायत. खरं तर अत्यंत स्तुत्य उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. यापुढेही त्यांना कृषी विभाग या मार्केटिंग संबंधी काय असेल किंवा आता आमच्याकडं गट शेतीच्या धर्तावर शेतकरी उत्पादक कंपनीची आपण स्थापना करतोय, त्याचबरोबर त्यांनी जर पुढे जाऊन सेंद्रिय शेती पद्धतीनं जरी यामध्ये सहभाग घेतला तर आपण सेंद्रिय शेतीयुक्त तांदूळ आज या ठिकाणावरनं सगळीकडे उपलब्ध करून देऊ शकतो. तर माझं त्यांना विनंती आहे की या पद्धतीने त्यांनी ही चळवळ पुढे ठेवावी आणि त्यांच्या या उपक्रमास मी कृषी विभागातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे सर्व तालुका कृषी अधिकारी, 14 तालुक्यातील 14 तालुका कृषी अधिकारी, त्याच्यानंतर 4 उपकृषी अधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी आणि विद्यापीठातले शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्रातले शास्त्रज्ञ, असे आपण दर महिन्याला एक तालुक्यामध्ये एक मंथली वर्कशॉप म्हणतो आपण त्याला, एक घेत असतो. त्याच्यामध्ये आपण त्या तालुक्यामध्ये जे वैशिष्ट्यपूर्ण जे आहे तर ते भेट देत असतो की जेणेकरून आपल्या जिल्ह्यात सर्वांना ते पाहायला मिळेल तर या तालुक्यामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि अशा प्रकारे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये कर्जत एक एक महिना तिकडे फिरतो. आपल्या अकोला तालुक्याबद्दल जेव्हा असतं ते सगळ्यांचं एक अट्रॅक्शन असतं का अकोल्याचं वर्कशॉप कधी आहे, कारण अकोल्यात येण्याचा एक वेगळाच आनंद प्रत्येकाला आहे जिल्ह्यातल्या सर्वांना. आणि आपण त्या अकोल्याचं वर्कशॉप साधारणतः पावसाळ्यात होत असतं, ते एक निसर्ग आपल्याला इथे पाहायला मिळतो, भात शेती त्यावेळेस पाहायला मिळते आपल्याला चांगली. आणि या पद्धतीने इथं आम्ही आलोय आणि तुम्हाला जेव्हा कळलं की इथं तुमच्या भात शेतीवर, कारण इथं चार सूत्री भात पद्धत किंवा एक गाव एक वाण पद्धत ही दाखवायला तुमच्यासारखं दुसरं ठिकाण नाही, त्याच्यामुळे तुमची याच्यामध्ये आम्ही निवड केली आणि तुम्ही सुद्धा एवढं त्याच्यामध्ये पुढे होऊन हिरवे भाग घेतला आणि आम्ही इथे येऊन खरं म्हणजे भारून गेलो का किंवा म्हणजे थोडे वेळ आपलं एवढं हे झालं, म्हणजे हे फारच बरोबर तयारी होती. आणि खरं म्हणजे तळेकरांचं आणि माझे फार पूर्वीपासूनचे ते आहे. मी इथं मंडळ कृषी अधिकारी होतो, त्याच्यानंतर जिल्हा परिषद होतो मोहीम अधिकारी, आणि त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे. त्यांच्या आजूबाजूला काही फोन यायचे, खत नाही, युरिया नाही वगैरे असं काही, जेवढी मदत मला करता येईल तेवढी मी करत त्याच्यामध्ये. आणि त्यांचं इतर जे आहे सर्वांबद्दल एक थोडस कोऑपरेशनचा जो भाग आहे, तर इथं समजा जर आपण इकडं या भागात आलो, अकोला तालुक्या कोतुळ भागात जर आलो तर त्यांना कसं कळतं त्यांचा लगेच फोन आला, फोन यायचा, काय करतो तुम्ही इथं आले आणि काय काय प्रोग्राम आहे, काय दौरा आहे, या इकडं आमच्याकडे भेट द्या आम्हाला, असं त्यांचं नेहमी असतं. आणि त्यांचं जे आता त्यांनी सांगितलंय की त्यांचं सामाजिक कार्य हे सुद्धा खूप वाखाणण्यासारखं आहे. त्यांचं शिवाजी फाउंडेशन जे आहे, ते शिवाजी फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी हे गरीब आणि होतकरू मुलांना पुढील शिक्षण, जे त्यांच्यात बुद्धिमत्ता आहे परंतु परिस्थितीमुळे शिकू शकत नाही, तर ते असे निवडून त्यांना ते देतात की ज्याचं चीज झालं पाहिजे. म्हणजे कुठं दान धर्म करायचा हे सुद्धा समजा आपण चाललोय, एखादा गरीब आहे, गरीब नाही असं नाही, परंतु तिथे जाऊन त्याचं आउटपुट होत असेल तर ते व्यर्थ राहण्यापेक्षा खरोखर तो हुशार आहे परंतु गरीब आहे, अशांना बोलून घेऊन आणि त्यांच्यावरती खर्च करून आणि त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून आणि ते त्यांची एक यशोगाथा किंवा त्यांचे एक लाईफ तयार करतात आणि त्याच्यामध्ये इतर आम्हाला सुद्धा ते मेसेज देतात की तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर ते करा, आम्ही सुद्धा यथाशक्ती त्याच्यामध्ये मदत करतो. त्यांच्या या कार्याला आम्ही नेहमी शुभेच्छा देतो. आपण इथंही आलो आणि एवढं त्यांनी आता त्यांनी सांगितलं का एक वार, याच्यामध्ये त्यांनी एक वार म्हणजे गावामध्ये एक इंद्रायणी तांदूळ ते घेतात. आता इंद्रायणी तांदूळ आपल्याकडे जर घेतात सगळीकडे 50 रुपये किंवा जास्तीत जास्त 55 रुपये किलो मिळतो, परंतु तो इंद्रायणी जर घेतला आपण आणि आता तुम्ही इथे घेऊन चालले, त्याने मी तर खरं म्हणजे तळेकर साहेब सर्वांना सांगितलं होतं की तुम्ही हा तांदूळ 5-5 किलो इथून घेऊन जा, म्हणजे विकत घेऊन जा, आणि तुम्ही हा घेतल्यानंतर तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे काय साहेब तुम्ही इकडे जरा नगरला येताना आमच्यासाठी एक काय 10-20 किलो काहीतरी घेऊन या, परंतु तुम्ही म्हणजे आम्ही या चर्चा चालू आहे, तुमचं कोणतरी सांगितलं नाही नाही तुम्ही ते विकत सांगू नका, आम्ही ते 5-5 किलो सगळ्यांना देऊ राहिलो.
तर हा जो तांदूळ आपण आता घेऊन चालला, तर हा तांदूळ तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्याकडे घरी पण तांदूळ असेल तर त्या घरामध्ये जर तुम्ही ठेवला तर त्याच्या घरामध्ये एक वेगळा सुगंध तुम्हाला त्या तांदळाचा जाणवतो. आणि तो भात जर तुम्ही केला आणि तो आपण मार्केटमध्ये जो इंद्रायणी घेतला तो 50-50 रुपयाला मिळेल, परंतु हा त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे 65-70 रुपये इथं जागेवर देतात. तर आणि दुसरी वेळ तिकडे जर गेले तर हा ओरिजिनल किंवा असं शुद्ध मिळणार नाही, त्याच्यामध्ये इतर जे तांदूळ मिक्स होतात त्याच्यामुळे त्याची क्वालिटी राहत नाही. आणि त्यांनी पुन्हा आता जे सांगितलं का हा जो भाव ते घेतात तर ते शेतकऱ्याला पण ते देतात, कारण गावात हा का त्यांच्या एकट्याच्या पिकवलेला नाही, गावातील त्यांचे जे इतर लोकांनी पिकवलेला तांदूळ आहे तो एकत्रित करून आणि ते शिवाईच्या त्या माध्यमातून ते विकतात. आता त्यांनी हे जे काम चालवलं आहे खरं म्हणजे खूप स्तुत्य आहे आणि त्यांचा प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक दृष्टिकोन असतो. आपण काही जरी सांगितलं, काही जरी बोललो तर स्वतः पुढे येणार आणि ते भाग येणार. त्यांच्या या कार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या कृषी विभागाच्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो. तळेकर साहेब, तुम्हाला जर काही जरी मदत लागली आमच्याकडून तर निसंकोचपणे तुम्ही या, आम्हाला जेवढी जेवढी मदत लागली तेवढी तुम्हाला करू. आणि तुम्ही हा जो चालू आहे आता याच्यात तुम्ही आणखी तुमची व्याप्ती वाढव आणि आता तुमचा हा पूर्ण आपण म्हणतो 40 रानात तुम्ही जे म्हटले या रानाला गरज आहे या कुठेतरी पुढे होण्याची, कारण याच्यामध्ये सांगायचं 4 सूत्रीची भात शेती आधी सुरू झाली, तर ही कशी सुरू झाली हे 2 मिनिटं तिच्याबद्दल मी तुम्हाला घेतो. तर त्यावेळेस मी साधारणतः नवीनच नोकरीला लागलो होतो, साधारणतः एक 94-95चा काळ असेल. त्या 94-95च्या काळामध्ये मी त्यावेळेस रायगडला होतो आणि रायगडला कर्जतला भात संशोधन केंद्र आहे. तर कर्जतला भात संशोधन केंद्रामध्ये आमची एक कार्यशाळा होती आणि त्या कार्यशाळेमध्ये तिथं आम्हाला अगदी जेवण बिवण फाईल फोल्डर सगळं येत असताना आणि कार्यशाळेचा विषय होता 4 सूत्री पद्धतीने भात लागवड. आणि भात लागवड करण्यासाठी ते माहिती देण्यासाठी नारायण सावंत आणि डॉक्टर दप्तरदार हे दोन जण आले होते. आता ते मी माहिती घेतली त्याच्यात हे नारायण सावंत कोण आहे बुवा? तर म्हणजे हे अमेरिकेमध्ये काहीतरी सर्व्हिस करत होते, पुण्याचे ते. तसंच डॉक्टर दप्तरदार हे इथलेच होते भारतामध्ये, तर त्यांचे सहकारी होते. आणि त्यांनी तिथं या भात शेतीमध्ये भातामध्ये शेतकऱ्याला काही परवडत नाही, कारण त्याच्यात जर आपण नफा तोटा खर्च जर बघितला तर त्याच्यामुळे उत्पन्न येत नाही आणि तोट्यातली शेती ही भाताची आहे. मग याच्यात काय करता येईल म्हणून मग त्यांनी ही 4 सूत्री पद्धत काढली. का सगळ्यात मोठं नुकसान जे होतं ते जे खत आपण टाकतो ते वाहून जातं आणि नंतर भाताला ते खत मिळत नाही आणि त्याच्यामुळे उत्पन्न कमी येतं. म्हणून त्यांनी ते युरिया ब्रिकेट आणि ती नियंत्रित पद्धतीने लागवड, त्याच्या 4 सूत्र आणखी आहे, ते ग्लिरिसिडिया वगैरे सिलिकॉन भाताचा.
तर त्या सगळ्या जरी गोष्टी एकत्र केल्या आणि ते चार सूत्र आपण लागवड केली तर भाताच्या उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्याच्यामध्ये एक फायदा होतो. हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं या गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत जर जायचं असेल तर आपल्याकडे यंत्रणा नाहीये. त्यांनी ही भात शेती आपली चार सूत्री पद्धत काढली, परंतु ही पोहोच लोकांपर्यंत पोहोचवली कशी? मग कृषी विभागाचं सहकार्य त्यावेळेस घ्यायचं. आता कृषी विभागाचं सहकार्य घेतलं तो तर त्यांनी जी काढली चार सूत्री पद्धत होती, तर या पद्धतीला कुठल्याही प्रकारची शासनाची मान्यता नव्हती, तर त्यामुळे विद्यापीठाने त्याची शिफारस केलेली नव्हती, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे शासकीय खर्च त्याच्यावर करता येत नव्हता. मग मला अशी शंका आली का एवढं तुम्ही जेवण दिले छान, प्रत्येकाला फाईल फोल्डर दिले, हे कुठून दिले? तर ते मला नंतर गोपनीय दृष्ट्या कळलं का त्यांना जे अमेरिकेत ते सर्व्हिसला होते तर त्यावेळेस त्यांना तिथं काय त्यांनी ती व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली. ते काय आपल्याला जसे फंडाचे वगैरे प्रॉव्हिडंट फंड पैसे मिळतात असे पैसे त्यांना तिथून त्यांच्या नोकरीच्या निमित्त मिळाले होते आणि ते पैसे त्यांनी खर्च करून कमाल जे करून कृषी विभागाचं आपण जर मदत नाही घेतली तर या सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, म्हणून ती कार्यशाळा. आणि कार्यशाळा घ्यायचं म्हटल्यानंतर ही एक पद्धत आहे का लोकांना जेवण, फाईल फोल्डर, मटेरियल वगैरे देणं, म्हणून हे स्वतःच्या फंडातून हे खर्च करणारे माणसं मी पाहिले आणि मी त्यावेळेस खरोखर हात जोडले का हे खरे आधुनिक संत आहेत. हे दप्तरदार नारायण सावंत हे नंतर ते इथे बऱ्याच वेळा अकोल्यात पण आले. मला वाटतं इथं याच्या पुढं मी एक दोन वेळा बघितलं, बाजूच्या पुढं काही गावामध्ये स्वतः भातशेतीमध्ये उतरून त्यांनी ते भातशेतीची लागवड चार पद्धतीने कशी करायची हे त्यांनी तंत्रज्ञान दिलं. त्याच्यानंतर मग विद्यापीठाने त्याचे हे केलं, शिफारस केली, ते त्याला दुजोरा दिला का याच्यातून फायदा होतो आणि मग कृषी विभागामार्फत ते खऱ्या अर्थानं राबवणं सुरू झालं. तर हे ते स्वतः त्यांची सुद्धा आठवण काढणं या दृष्टीने मला आवश्यक वाटलं. आणि त्याचं जे परंपरा आहे आता आपण ती पुढे चालू आहे, ते चार सूत्राच्या ठिकाणी आपण कमीत कमी दोन सूत्र तरी करतो. का नियंत्रित पद्धतीने 25 बाय 15 किंवा काही ठिकाणी 25 बाय 25 या पद्धतीने लागवड करतो आणि युरिया ब्रिकेट टाकतो. आपण या पद्धतीने जर लागवड सर्वांनी केली तर निश्चित आपल्या सर्वांना याच्यामध्ये फायदा आहे. आणि तळेकर साहेब, तुम्ही याची जी व्याप्ती जर वाढवली तर या सगळ्या तुमच्या भागातल्या, डांगणातल्या भागातल्या, आदिवासी भागातल्या लोकांना नक्की फायदा मिळून त्यांना पण त्याचं मोल चांगलं मिळेल. कारण याचं एकत्रितपणे येऊन कुणीतरी ब्रँडिंग केल्याशिवाय तुम्ही जो आत्मविश्वास देता का याच्यामध्ये भेसळ नाही, तुमच्या शब्दावर मान ठेवून, शब्दावर विश्वास ठेवून आम्ही घेऊ शकतो. तसं बाकीच्या मार्केटला गेल्यावर तुम्ही किती जरी खरं सांगितलं तर ते पटत नाही. तर त्याच्यामुळे हे तुमच्या जे काम चालले याला आमच्या सर्वांच्या कृषी विभागाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी राम मनोहर तळेकर, राहणार पाडाळणे, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर. आज माझ्या दृष्टीने खरोखर आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग व जिल्हा परिषदचा कृषी विभाग हे सातत्याने 6 ते 7 वर्षापासून भात शेतीवर जे काम करतात, आमचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी माननीय श्री बोराळे साहेब, सुधाकर बोराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेला हा प्रोग्राम आहे. हा प्रोग्राम आज कळसुबाईच्या शिखरासारखा उंच उंच वाढत चाललेला आहे आणि ह्या पाडाळणे गावातून सुरू झालेला हा प्रोग्राम अकोले तालुक्याच्या निम्म्या भागामध्ये गेलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं खरोखर कौतुक करावंसं वाटतं, कारण अधिकाऱ्यांनी जर मनावर घेतलं तर काय घडू शकतं. आणि खरोखर या अकोले तालुक्यासाठी जे जे अधिकारी आजपर्यंत आले त्यामध्ये आमचे गोसावी साहेब असतील, हाशे साहेब असतील, आता साळी साहेब आहे, यांनी जे मार्गदर्शन केलं ते एकदम अतिमोलाचं होतं आणि आज शेतकऱ्याचं उत्पन्न डबल झालेलं आहे, शेतकऱ्याला डबल रेटचा भाव मिळत आहे. आज माझ्या गावातील जवळजवळ इथं 60 ते 70 भात शेती करणारे शेतकरी उभे आहे. खरोखर मी गायकवाड साहेब आहे, आत्माचे गायकवाड साहेब आहे, या सर्व अधिकाऱ्यांचं आज नगर जिल्ह्यातील 13 तालुक्याचे 13 कृषी अधिकारी व 4 SDO असे सर्व अधिकारी, बोराळे साहेब सर्व अधिकारी इथं उपस्थित राहिले. त्यांनी या माझ्या भात शेतीला, माझ्या गावातील भात शेतीला सर्व त्यांनी बघून मार्गदर्शन केलं आणि जास्तीत जास्त मदत करून शेतकऱ्याला कसा फायदा होईल या सर्व अधिकाऱ्यांचं मी माझ्या पाडाळण्याच्या ग्रामस्थाच्या वतीने, माझ्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.